Navi Mumbai च्या उलवे भागात राहणाऱ्या सुरेंद्र पांडे या खाजगी टॅक्सी चालकाची हत्या करून त्याची कार घेऊन पळून गेलेल्या तरुणी आणि तिच्या प्रियकराला संगमनेर येथून अटक करण्यात आली आहे. संगमनेर पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींनी सरेंडर करत घटनेची माहिती दिली असता सदर प्रकार उघडकीस आला आहे. उलवे पोलिसांनी सुरेंद्र पांडे याच्या घरात जाऊन पाहणी केली असता त्याचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. उलवे पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करत रिया सरकल्याण सिंग आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे या दोघांनाही अटक केली आहे. सुरेंद्र पांडे याने रिया आणि तिच्या प्रियकराचे अश्लील व्हिडिओ चित्रित केले होते, ज्या आधारे तो रियाकडे शरीरसुखाची मागणी करत होता. यावरूनच वाद झाल्याने घरातील हातोडीने सुरेंद्र पांडे याच्या डोक्यात आघात करत दोघांनीही सुरेंद्रची हत्या करत पळ काढल्याची माहिती आरोपींनी चौकशी दरम्यान दिली आहे. या प्रकरणी उलवे पोलीस अधिक तपास करत आहेत.
सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे, याचा 2 तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही. या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं काम चालू असतानाच संगमनेर पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी 2 तारखेला ह्याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याच्या डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत. आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली. या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर PI Rajani आणि त्यांचा स्टाफ या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आतमधून उग्र वास येत होता. मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकम्पोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली. मग एकदा तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर PI Rajane हे करत आहे.
दोन्ही जे आरोपी आहेत त्यांचे ऍड्रेस काय आहे आणि त्यांचे वडील वगैरे काय करतात?
आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग, ही प्रथमदर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे. आई वडिलांचं नाव तिने अजून रिव्हील केलेलं नाही. आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे. तो LT कंपनीमध्ये कामास आहे. आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोगेशन मध्ये रिव्हील होतील.
त्यांनी दोन वेगळे वेगळे.
हा, हे मित्र आणि मैत्रिणीचे संबंध होते यांचे. हा, सध्या ही जी रिया सरकन्या सिंग आहे ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता. या कारणास्तव या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे. पण याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत. आता हे PM report आल्यानंतर निश्चित होईल. बॉडी डिकम्पोज्ड अवस्थेमध्ये होती. एक्झॅक्ट किती इंजुरीज आहेत हे डॉक्टर देतील.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.